नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे नानी पालखीवाला यांना आपल्या पत्नीला भांग पाजता आली नाही. मित्रहो, मर्यादा पुरुषोत्तम या विशेषणानं शतकानुशतके ज्या व्यक्तिमत्वाचा आपला परिचय आहे त्या प्रभू रामचंद्राच्या मंदिराचा जीर्णोद्धार म्हणा किंवा पुनर्निर्माण म्हणा अयोध्येमध्ये काही महिन्यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. त्यानंतर ज्या पुण्यातून ग दी माडगुळकरांच्या, आधुनिक वाल्मिकी ज्यांना म्हणतात, त्या ग दी माडगुळकरांच्या गीत रामायणाला आकाशवाणीवरून सुधीर फडके यांनी सुमधुर आवाजात लोकांसमोर एक नवी सृष्टी अशी उभी केली, त्या पुण्यात आत्ता काही दिवसापूर्वी कोणत्याही मर्यादा पाळायच्या नाहीत अशी प्रतिज्ञा करूनच भल्या पहाटे रात्री दोन अडीच वाजता वयात न आलेला मुलगा मद्यधुंद अवस्थेत, ज्या गाडीला लायसन नाही, ज्या गाडीला क्रमांक नाही, नेम प्लेट नाही, अशी गाडी चालवून दोन तरुणांचा जीव घेतो अशी घटना घडली. केवढं या दोन घटनांमधले अयोध्येतला अयोध्येतलं पुनर्निर्माण, गीत रामायण माडगुळकरांचं आणि हे अगरवालांचं रामायण, याच्यात किती फरक आहे. आपली कुटुंब व्यवस्था, समाज व्यवस्था कशी सडते आतून आणि आपलं कुटुंब संस्थेचं काय होणार. सगळ्या या अपघाताची चौकशी पोलीस व्यवस्थित करतील म्हणजे आपण आशा करूया, पण एकंदर समाज व्यवस्थेचं काय करायचं हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आपली कुटुंब संस्था, समाज व्यवस्था कशी टिकवायची. या निमित्तानं मला एक आठवण येते. पूर्वी विवेकानंद जे म्हणायचे की आपली संस्कृती ही सामान्य माणसानं टिकवली आहे, तर तो सामान्य माणूस कसा होता आत्ता आत्तापर्यंत? आपल्याला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सुरुवातीला काही वर्ष सव्वीस जानेवारीला सरकारी इमारतींवर रोषणाई करण्यात येत असे. मुंबईमध्ये बोरीबंदर स्टेशन, चर्चगेट स्टेशन, उच्च न्यायालयाची इमारत, मंत्रालय, राजाबाई टावर येथे भरपूर रोषणाई, आणि ती रोषणाई बघण्यासाठी झुंडीच्या झुंडी दोन चार दिवस लोक घराबाहेर पडून रात्रभर आणि मग मौज मजा करून घरी परतत असत. दिल्लीमध्ये पण असं, इंडिया गेटजवळ वगैरे.
तर नानी पालखीवाला एके दिवशी आपल्या पत्नीला घेऊन आपल्या गाडीतून दिल्लीतली रोषणाई बघण्यासाठी सव्वीस जानेवारीला बाहेर पडले होते. नानी पालखीवाला म्हणजे विख्यात अर्थतज्ञ, विख्यात घटनातज्ञ आणि मोरारजी पंतप्रधान असताना अमेरिकेमध्ये जे आपले राजदूत होते ते नानी पालखीवाला. केंद्रीय अर्थसंकल्प बाहेर पडला की पुढच्या दोन चार दिवसात ब्रेबॉर्न स्टेडियमवर नानी पालखीवाल्यांचं भाषण होत असे आणि एखाद्या संगीताच्या मैफिलीला जशी गर्दी जमावी तशी गर्दी नानी पालखीवाल्यांचं भाषण आणि टीका टिप्पणी, आर्थिक समालोचन वर्षाचं ऐकण्यासाठी लोक गर्दी करत असत. तर हे नानी पालखीवाला आपल्या पत्नीला घेऊन रोषणाई पडण्यासाठी बघण्यासाठी बाहेर पडले. दिल्लीमध्ये रस्त्यावर तुम्हाला भांग विकत मिळते, तुमच्यासमोर ती करून दिली जाते आणि विकत मिळते. नानी पालखीवाल्यांनी एका भांगवाल्यासमोर गाडी थांबवली आणि सांगितलं, दोन ग्लास मला भांग दे. तर त्या भांगवाल्यानी, साधा माणूस होता तो अगदी, एकच ग्लास भरून दिला. नानी पालखीवाला म्हणाला, अरे तुला दोन द्यायला सांगितले ना. तर तो भांगवाला म्हणाला, अहो ही तर प्या, ही प्याल्यानंतर मी दुसरी देणारच आहे तुम्हाला. तर नानी पालखीवाला म्हणाले, अरे मला एकच ग्लास पुरे, दुसरा ग्लास मी माझ्या पत्नीसाठी मागतोय, ती व गाडीत बसलेली आहे. तर तो म्हणाला, माफ करा, मी महिलांना भांग देत नाही. नानी पालखीवाला म्हणाले, अरे तुझी तत्व बा चांगली आहेत पण ती बाजूला ठेव, माझ्या पत्नीला काही भांग चढणार वगैरे आणि मी आहे ना बरोबर, तर तू दोन ग्लास मला दे. तो म्हणाला, साहेब मी तुम्हाला एकदा सांगितलं की मी महिलांना भांग देत नाही. नानी पालखीवाला म्हणाले, तुला दुप्पट पैसे देतो. तो भांगवाला म्हणाला, तुम्ही तुमची सगळी इस्टेट माझ्या नावावर करून दिलीत ना तरी माझं हे तत्व आहे की मी महिलांना कधी भांग देणार नाही. ते तत्व मी आयुष्यभर जपलंय, आत्ता मी कशासाठी सोडू, मी नाही देणार तुमच्या पत्नीला भांग. नानी पालखीवाला आश्चर्यचकित झाले की एका सामान्य माणसाकडे एवढी तत्वनिष्ठा असते आणि तो कोणत्याही प्रलोभनाला बळी पडत नाही आणि नाही म्हणजे नाही तुमच्या पत्नीला मी भांग देणार. त्यांनी We the People and We the Nation अशी जी दोन पुस्तकं लिहिलेत नानी पालखीवाल्यांनी, त्याच्यामध्ये भारतातला सामान्य माणूस हा किती तत्वनिष्ठ, प्रामाणिक, पापभीरू आहे हे सांगण्यासाठी त्यांनी हा किस्सा सांगितलेला आहे. आणि नानी पालखीवाल्यांची टीका टिप्पणी पुढे अशी आहे की आपण स्वतंत्र झाल्यानंतर सरकारनं जी आर्थिक गुंतवणूक केली ती धरणं बांधणं, रेल्वे बांधणं याच्यात केली, ती करायलाच हवी होती विकासाच्यासाठी. पण मानवीय मूल्यांची गुंतवणूक आपल्या सरकारनं केलेली नाही.
ते त्यामुळे मानवीय मूल्य आणि नीतिमत्ता या विषयात आपण प्रगती करण्याऐवजी आपली पुच्छ प्रगती झालेली आहे, अधोगतीच झालेली आहे, अशी टीका टिप्पणी नानी पालखीवाला यांनी केलेली आहे. त्यामुळे विवेकानंद जे म्हणत की सामान्य माणसाने संस्कृती जपलेली आहे, ऋषीमुनी राज्यकर्ते यांचा यांचं योगदान आहेत, पण सामान्य माणूस या देशातला पापभीरू आहे. पूर्वीच्या काळी मर्यादशील जीवन होतं सगळीकडे. मी तुम्हाला एक दोन त्यातली उदाहरणं देतो. मर्यादा सोडणं हे आपल्यातून काहीतरी फार मोठा गुन्हा घडल्यासारखं लोकांना वाटत असे. काल मी म्हटलं त्याप्रमाणे की लोकलमध्ये, रेल्वेच्या लोकलमध्ये प्रचंड गर्दीतसुद्धा आपला पाय दुसऱ्याला लागू नये अशी काळजी पूर्वी लोक घेत असत. गंगाधर गाडगीळ यांनी दुर्दम्य नावाची जाडजूड सातशे पानाची लोकमान्य टिळकांवर कादंबरी लिहिली आहे. या कादंबरीचं लेखन काही काल रखडलं होतं. कारण तुम्हाला माहिती आहे, लोकमान्य टिळक एकांतामध्ये आपल्या पत्नीशी काय बोलत असतील हे जेव्हा लिहिण्याची पाळी आली तेव्हा गंगाधर गाडगीळांना शब्द सुचेनात. पूर्वीच्या काळी नवरा आणि बायको एकमेकाशी संवाद कसे करायचे, एकमेकाशी बोलत तरी का, असं मर्यादशील जीवन जग होतं. आणि मग त्यांना फार कष्ट करून बुद्धी चापल्य वापरून टिळकांचं आणि त्यांच्या पत्नीचं संभाषण शब्दबद्ध करावं लागलं. आता हे अगदी अनुकरणीय आहे असं मी मुळीच म्हणत नाही. हां, पती पत्नीला एक काही विशिष्ट प्रमाणात स्वातंत्र्य हवंच असतं आणि तो त्यांना स्वातंत्र्य ते त्यांना मिळालंच पाहिजे. पूर्वीच्या काळी नवरा बायको बोलत नव्हते म्हणून आजही बोलायचं नाही असं मी म्हणत नाही, पण पूर्वी आपलं जीवन मर्यादशील होतं हे सांगण्यासाठी म्हणून मी हा उल्लेख केला. दुसरा उल्लेख असा आहे की सावरकर लंडनमध्ये असताना त्यांचा प्रभाकर नावाचा जो मुलगा होता, पहिला मुलगा सावरकरांचा प्रभाकर, तो मला वाटतं दोन तीन किंवा तीन चार वर्षाचा असताना सावरकर लंडनला असताना इकडे त्याचं निधन झालं. सावरकरांनी त्याच्यावर कविता केली आहे प्रभाकरास म्हणून. त्या कवितेत त्यांनी असं म्हटलेलं आहे की अरे तुझा चेहरासुद्धा मला नीट बघता आला नाही आहे. याचं कारण गुरुजनांच्या आणि वडिलांच्या मर्यादा राखण्यासाठी तुझी आई मला तुझा चेहरा दाखवत होती, तरी लाजून मी तो नीट बघितला नाही. तर पूर्वीच्या काळी अशी एक मर्यादा होती की घरात जर वडील माणसं असतील तर बायकोच्या जवळ फार जायचं नसतं, तिने काही आपल्याला हाक बीक मारली तरी लक्ष द्यायचं नसतं. असे पूर्वीचे वेगळे कौटुंबिक रीतिरिवाज होते. तुम्हाला आरती प्रभू चित्र्यम खानोलकरांची कविता माहिती असेल की नाही कशी म्हणू तुला विडारे दुपारी, परिथोरांच्या समोर घ्यायची सुपारी. तर हे पूर्वीचं आपलं जीवन होतं, ते मला तुमच्या लक्षात आणून द्यायचं आहे. आता गंगाधर गाडगिळांचा विषय निघाला म्हणून आणि हे उद्धव ठाकरे वगैरे, खरं म्हणजे आता गंमत अशी आहे की प्रत्येक प्रश्नावर आपलं मत आपण दिलंच पाहिजे अशा हट्टानं उद्धव ठाकरे, संजय राऊत, नंतर शरद पवार काही प्रमाणात बोलत असत, पण या पुण्यातल्या अपघाताविषयी ते फारसं बोलताना कुठे दिसत नाही. त्याचं कारण काय आहे याचा मी विचार करतोय. पण उद्धव ठाकरे नेहमी हिंदुत्वाचं, आमचं शेंडी जानव्याचं हिंदुत्व नाही, मग हिंदुत्व तुमचं कसं असायला पाहिजे ते मी सांगतो की गंगाधर गाडगीळ हाच विषय आपण पुन्हा घेऊ. गंगाधर गाडगीळ हे आद्य मराठी कथाकार जे चार आहेत त्यातले एक, आणि गंगाधर गाडगिळांचे कथासंग्रह बहुतेक पॉप्युलर प्रकाशन संस्थेने प्रकाशित केलेले आहे. तर पॉप्युलरचे भटकळ एकदा गंगाधर गाडगिळांना म्हणाले की तुम्ही गांधींवर कादंबरी लिहा, आम्ही प्रसिद्ध करू. आणि अगदी एक दोन वर्ष ते त्यांच्या मागे लागले होते. शेवटी गाडगीळ म्हणाले, अहो तुम्ही मला आग्रह करताय गांधींवर कादंबरी लिहा, तो माझा पिंड नाही हो, मला गांधींवर कादंबरी लिहिता येणार नाही, मी टिळकांवर लिहीन. गांधी हा माझा माझ्या विचारात गांधी येत नाही. मला दादासाहेब खापर्ड्यांचं वाक्य आठवलं, ते टिळकांना म्हणाले होते की गांधी हा माणूस आपला नव्हे. तर मराठी माणसाची व्याख्या करताना गांधींचा तो किती जवळ जातो याच्यावरून त्याचं मराठी पण लक्षात येतं, हे यांनी ओळखायला पाहिजे उद्धव ठाकरेंनी. आता मर्यादेचा प्रश्न आला म्हणून शेवटचा एक किस्सा सांगतो आणि मग मी थांबणार आहे. टाइम्स ऑफ इंडियामध्ये पूर्वी पहिल्या पानावर आणि रविवारी मोठं चित्र पहिल्या पानावर पॉकेट कार्टून ज्याला म्हणतात तसं येत असे, ते आर के लक्ष्मण यांचं. आर के लक्ष्मण हे आंतरराष्ट्रीय कीर्तीचे व्यंगचित्रकार. मी मुंबई मराठी पत्रकार संघाचा एकेकाळी क्रियाशील सभासद होतो, सक्रिय होतो, प्रत्येक कार्यक्रमात भाग घेत असे. तर एकदा आम्ही महनीय प्रवक्ते म्हणून आर के लक्ष्मण यांना बोलावलं होतं. त्यांचा परिचय करून देताना मी असं म्हटलं की टाइम्स ऑफ इंडियामध्ये लक्ष्मण रेषा आहे म्हणूनच त्याच्यात राम आहे, नाहीतर टाइम्स ऑफ इंडिया कोण वाचतं? ही माझी कोटी नंतर मी त्याचं इंग्रजीकरण करून आर के लक्ष्मणना सांगितलं तेव्हा त्यांना ती अतिशय आवडली आणि त्यांनी माझी पाठ थोपटली. तर हे मर्यादा पुराण मी आपल्याला सांगितलं. आत्ता महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये या पुण्याचा अपघात जो आपण चर्च चर्चेला घेतोय त्याच्यामध्ये मर्यादांचं उल्लंघन पराकोटीचं झालेलं आहे, प्रत्येक विषयात झालेलं आहे की ते पबचे मालक हा मुलगा वयात आलेला नाही हे माहिती असताना सुद्धा, किंवा त्यांनी पंचवीस वर्ष जी मर्यादा आहे दारू पिण्यासाठी सार्वजनिक ठिकाणी ती ज्यांनी गाठलेली नाही तरीसुद्धा त्याला दारू पाजतायत. आणि दिल्लीमध्ये रस्त्यावरचा भांगवाला नानी पालखीवाल्यांना म्हणतोय की मी तुमच्या पत्नीला देणार नाही. त्या दोन समाजामध्ये दोन वेळेला केवढं नीतिमत्ते, सार्वजनिक नीतिमत्तेच्या दृष्टीनं केवढं अंतर आहे हे लक्षात आणून देणं हे माझ्या आजच्या व्हिडिओचं काम होतं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.